बाय बाय दादा. हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा जो ब्लॉग आहे ना हा फ्रायडेचा ब्लॉग आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे चार. तर आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंगचं रुटीन शेअर करणार आहे, प्लस टिफिन रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि आता सुरुवातीला मी तुम्हाला सांगते, मी सगळं माझं आवरून घेतलं आणि तोपर्यंत अर्धा तास होऊन गेला होता, म्हणजे साडेचार वाजले होते. आणि त्यानंतर मी आलेली आहे बाहेर. तर आता बाहेरचं सगळं अंगणातली मी झाडझूड वगैरे करून घेणार आहे आणि पाणी वगैरे टाकून घेणार आहे. तर सुरुवातीला झाडाची ना मी थोडीशी फुलं वगैरे आणून ठेवली, कारण देवासाठी मला पाहिजे होती, देवपूजेसाठी त्यासाठी. आणि त्यानंतर झाडून वगैरे मारून घेतलं, पाणी वगैरे टाकून घेतलं आहे. आणि आरूला पण उठवायचं आहे, तर आरूला थोडं उशिराच उठवणार आहे, सहा वाजता उठलं तरी त्याचा आवरतो, तर त्यासाठी. तर चला आता पटापट मी बाहेरची झा बाहेर रांगोळी वगैरे काढून घेते. तर आता दारामध्ये मी रांगोळी वगैरे काढून घेत आहे आणि सिंपल अशीच रांगोळी काढून घेत आहे, कारण मला आयुषचा टिफिनसुद्धा बनवायचा आहे आणि आज मी आरूच्या टिफिनसाठी बनवणार आहे आलू पराठे. तर त्याला ना नेहमी आलू पराठेच खावेसे वाटतात आणि दुसरे जर मी बनवले ना म्हणजे मटर पराठे किंवा मग काल मी बनवले होते अनियन पराठा, तर ते तिला आवडत नाही, त्याला फक्त बटाट्याचेच पराठे आवडतात. म्हणून मग त्याच्यासाठी मी पटापट आलू पराठे बनवणार आहे. आणि बटाटे वगैरे मी बॉईल करायला आधीच ठेवले होते, तर माझं सगळं हे बाहेरचं काम होऊस तर बटाटे पण बॉईल होऊन जातील. आणि तुम्ही ते बघू शकता मी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आणि त्यानंतर हे देवाची फुलं मी जे आणून ठेवले होते ते देवाऱ्यात जवळ ठेवले. आणि चला आता मी जाते किचनमध्ये. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि तुम्ही बघू शकता रात्रीच मी किचन क्लीन वगैरे करून ठेवलं होतं. तर आता बटाटे पण बॉईल झालेले आहेत, तुम्ही ते बघू शकता गॅसवर ठेवलेले होते. तर बटाटे पण बॉईल झाले, आता त्याला थोडं थंड होई होऊ देईल आणि त्यानंतर चॉप वगैरे करून घेईल. तर आता शांतपणे मी थोडंसं पाणी वगैरे पिऊन घेणार आहे, कारण सकाळपासून हे कर ते कर त्यात खूप टाईम गेला आणि पाणी वगैरे पण पिलं नाही. तर सुरुवातीला आता थोडंसं पाणी वगैरे पिऊन घेतलं. आणि आरू तुम्हाला दिसत असेल तो पण आज लवकरच उठला. तर तो लवकर कशामुळे उठला तुम्हाला सांगते, कारण काल आम्ही मार्केटमध्ये गेलो, तिथून आणली होती त्याला खेळण्यासाठी, ते बंदूक वगैरे असते ना ते आणले आणि ते खेळण्यासाठी तो लवकर उठून बसला आहे आज. तर तो आता खेळत बसला आहे, सहा वाजेपर्यंत खेळेल आणि त्यानंतर मी त्याचं पण आवरेल. तर आता बटाटे वगैरे बॉईल झाले होते तर ते दुसऱ्या परातमध्ये मोठ्या मी काढून घेतले, जेणेकरून ते थोडेसे थंड व्हावेत, कारण तर आता मी कणिक वगैरे मळून घेत आहे. आणि सुरुवातीला मी पिठामध्ये थोडंसं मीठ आणि ऑइल टाकलेलं आहे. तर चला आता पटापट कणिक वगैरे मळून घेते.
तर आता माझं कणिक वगैरे मळून झालं आणि शिव पण उठला होता, मग शिवला थोडा वेळ घेतलं मी, त्याला परत झोपी घातलं. आणि आता टायमिंग सांगते, पाच वाजलेले आहेत. तर आता कणिक वगैरे मळून झालं, बटाटे पण सोलून वगैरे ठेवायचे आहेत तर ते सोलून घेईल. पण त्याआधी मी इथे बनवत आहे चहा, कारण अरू म्हणलं होतं मम्मा मला चहा प्यायचा आहे, तर म्हणलं चला पटापट चहा वगैरे बनवून घेऊयात. तर चला आता पटापट चाय वगैरे बनवून घेते. तर आता चहा वगैरे बनवून झाला आणि सोबतच मी ना तो दूध पण तापवायला ठेवलेलं आहे. आणि आता मी बटाटे पण सोलून ठेवत आहे, कारण थंड झाले होते. म्हणजे चला आता पटापट भाजी वगैरे बनवून घेऊयात. आणि सकाळी ना इतका पटापट टाईम जातो म्हणजे विचारूच नका. चार वाजता उठले, आता वाजलेले आहेत साडेपाच. इतका पटापट टाईम क कसा आणि कुठे जातो काही माहिती नाही पडत. तर बस आता चहा वगैरे केलेला आहे, आता आरूला चाय वगैरे नेऊन देते, मी पण घेते. आणि चला तुम्ही पण या चहा प्यायला. तर आता माझं चहा वगैरे पिऊन झालं आणि त्यानंतर बटाटे सगळे सोलून ठेवले होते, तर ते मी खिसणीनं ना थोडेसे खिसून घेतले, कारण मला पराठे बनवायचे आहेत आलूचे, तर त्यासाठी भाजी वगैरे बनवायची आहे. तर आता बटाटे सगळे खिसून झाले आणि आपण अशी पण भाजी करू शकतो, म्हणजे नुसते बटाटे वगैरे खिसून घ्यायचे, त्यामध्ये मसाले वगैरे टाकायचे आणि डायरेक्ट पराठे बनवून घ्यायचे, तर तसे पण छान लागतात, पण आरूला तसे आवडत नाही, म्हणून मग त्यासाठी मी भाजी वगैरे बनवून करत आहे. तर आता सुरुवातीला कढईमध्ये मी तेल टाकलं, त्यानंतर थोडीशी जिरे मोहरी टाकले, लसणाचे बारीक काप करून टाकले, कोथिंबीर टाकले, कढीपत्ता टाकले आणि थोडीशी हळद आणि मीठ टाकले. चटणी टाकलेली नाही आहे मी, कारण मी सपकच करणार आहे, आरूला आवडतात असे त्यामुळं. आणि जेव्हा पण आपण मुलांना टिफिन बनवून देतो तर त्यांच्या आवडीचं नक्की जरूर बनवून देत जा. त्यामुळे काय होतं, पहिली गोष्ट म्हणजे मुलं सगळा टिफिन फिनिश करतात, त्यांचं पोटही भरतं. आणि जर आपण असंच दिलं ना तर मुलं टिफिन फिनिश करत नाही, म्हणजे माझं तर मुलगा तसाच करतो, जर त्याच्या आवडीचं नाही दिलं ना तो तर तो टिफिन फिनिश करत नाही, म्हणून मग मी त्याच्यासाठी पराठे वगैरे बनवून देत असते. तर चला आता पटापट पराठे वगैरे बनवून घेऊयात. आणि त्याला आवडते अशी सपक भाजी मी करून घेतलेली आहे, चटणी त्यामध्ये टाकलेली नाही आहे.
तर आता भाजी वगैरे करून झाली आणि त्या नंतर कणिकनं मी दहा ते पंधरा मिनिट असंच ठेवलं होतं, जेणेकरून चपात्या एकदम सॉफ्ट याव्यात त्यासाठी. तर आता कणिक दहा मिनिट ठेवल्याच्या नंतर आता पटापट मी चपात्या वगैरे बनवून घेणार आहे. तर चला आता सुरुवातीला मी आरूसाठी पराठे बनवत आहे. तर न त्या त्याला ना ट्रायंगल शेपचा पराठा खूप आवडतो. तर मुलं जर जेवण करत नसतील ना पोटभर तर काय करत जा, त्यांना जसं आवडतं ना तर त्यानुसार म्हणजे चपाती जसं की ट्रायंगल शेपची किंवा मग स्क्वेअर शेपमध्ये तुम्ही बनवून देत जा, जेणेकरून ते आवडीने खातात. तर त्यासाठी तर आयुष तर खातो बघा आवडीने, जर त्याला मी पराठे असे ट्रायंगल शेपचे किंवा मग स्क्वेअर शेपचे बनवून दिल्यावर. तर बस आता मी त्याच्यासाठी एक पराठा जे आहे ना ते ट्रायंगल शेपचा बनवून देणार आहे, म्हणजे त्रिकोणी बनवणार आहे. तर चला आता पटापट बनवून घेते. तर आता मी पराठा वगैरे बनवून घेतला आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असा पराठा झालेला आहे, म्हणजेच परफेक्ट ट्रायंगल शेप वगैरे झालेला नाही आहे, जसा जमतो तसा केला. तर चला आता पटापट आरूचा टिफिन वगैरे पॅक करते. आणि आज ना आरूच्या पप्पांनीच आरूचं आवरून घेतलं, कारण पिल्लू पण उठलं होतं, प्लस पिल्लूला घेतलं थोडंसं, परत आरूचा टिफिन वगैरे बनवला, त्यामध्ये वेळ गेला म्हणून मग त्यांनी म्हणले राहू दे मी आवरतो त्याचं.
आवरलं आरू? हाय कर सगळ्यांना.
हाय.
अजून काय म्हणशील?
Good morning.
Good morning. चला आता आवरलं ना, टिफिन वगैरे टाकला सगळ्या बॅगमध्ये? ठीक आहे, चला आता स्कूलला. एवढी फुल बॉटल भरलीस? हां ओय आरू, कपड्यावर पाणी नको सांडू स्कूलमध्ये, ठीक आहे? हां,
पण पाणी बँकवर घालते.
मग पाणी सांडतं ना पॅन्टवर, म्हणून म्हणलं होतं थोडं कमी पाणी भर. ओ चला ठीक. थांब ना, दादा चाललाय बघ. दादाला बाय कर बरं, शिव बाय कर दादाला.
Bye mamma.
Bye.
Bye
<laughs> Shiv bye कर दादाला.
बाय.
करते तू आवडतं शूज तर घाल, करतो मग बाय तो. शिव बाय कर दादाला. हां इकडे बघ, बाय बाय दादा.
<laughs> तर आता आरूचे पप्पा आरूला स्कूलमध्ये सोडण्यासाठी गेले आणि त्यानंतर मी आलेले आहे किचनमध्ये. तर शिव पण उठलेलाच आहे. तर शिवला मी वाकरमध्ये खेळायला वगैरे टाकलं आणि त्यानंतर राहिलेले सगळे पराठे वगैरे बनवून घेतले पटापट. तर परत थंड होतात ना म्हणून मग मी सकाळी नाही बनवून घेतले. तर असो आता सगळे पटापट बनवून वगैरे घेते.
आणि मस्त असे मोठे मोठे बनवून घेणार आहे. तर कारण ह्यांनी काय करतात माहिती आहे का, तर पराठे म्हणले की ते दोनच घेऊन जातात आणि मग त्यामुळे पोट पण भरत नाही, काय नाही, इतकुले इतकुले पराठे म्हणल्यावर, म्हणून मग मोठे मोठे बनवून घेत असते. तर आता तुम्ही ते बघू शकता मी मस्त असं टच्च असा पराठा आलूची भाजी वगैरे टाकून टच्च असा भरून पराठा बनवून घेत आहे. तर चला अशा पद्धतीने मी पराठे बनवते. तर आता चपात्या वगैरे बनवून झाल्या, पराठे वगैरे बनवून झाले आणि आता मी बनवत आहे बेसन. तर त्यासाठी सुरुवातीला मी कढईमध्ये तेल टाकले, एक चमचा मोहरी टाकले. आता मी त्यामध्ये जिरे ॲड करणार आहे आणि नंतर आता मी त्यामध्ये टाकत आहे अद्रक आणि लसूण बारीक केलेला. तर आता अद्रक लसूण चांगला ब्राऊन झाला की त्यानंतर चॉप केलेला आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा चांगला दोन मिनटं ब्राऊन होईपर्यंत शिजू द्यायचा आहे आणि कांदा लवकर शिजावा त्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे अशा पद्धतीने. तर आता तुम्ही ते बघू शकता मीठ वगैरे टाकलं, कांदा चांगला शिजला. त्यानंतर टोमॅटो टाकले दोन चॉप केलेले आणि आता टाकलेला आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता थोडासा सुकलेलाच होता माझ्याकडे, असो. आता कढीपत्ता वगैरे टाकला. त्यानंतर लाल मिर्च पावडर टाकले, काश्मीरी लाल मिर्च पावडर. त्यानंतर थोडीशी हळद टाकली. आता दोन मिनटं चांगलं शिजू दिलं आणि त्यानंतर आता मी ॲड करत आहे पाणी. तर आता इथे मी पाणी एक तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे बघा. तर आता पाण्याला चांगली उट उकळी फुटली की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. तर आता बेसन आपण दोन पद्धतीने ॲड करू शकतो. तर एक म्हणजे पाण्यामध्ये आधीच मिक्स करून टाकू शकतो, जेणेकरून आपल्याला जास्त वेळ ना असं फेटत बसायची गरज पडत नाही, लगेच होऊन जातं. पण तशा पद्धतीने केलेलं बेसन आमच्या घरी कुणी खात नाही, म्हणून मग मी अशा पद्धतीने करते. म्हणजे आमच्या गावी ना माझी आई वगैरे अशीच करते आणि ते बेसन ना आम्हाला खूप आवडतं, म्हणून मग मी पण तशा पद्धतीनेच करते. म्हणजे थोडासा वेळ लागतो फेटायला, पण खूप छान होतं त्यासाठी. तर आता माझं बेसन वगैरे बनवून झालं, स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता मी ह्यांच्यासाठी ताट वगैरे वाढून घेत आहे आणि आज ना खूप सिंपल असं साधं सोपं असं जेवण आहे. तर इथे आहे बेसन, त्यानंतर आलू पराठा आणि साधी चपाती. सोबतच मी थोडासा कांदा पण त्यांना चॉप करून दिला, म्हणजे खायला छान लागतो बेसन वगैरे असल्यास त्यासाठी. तर चला आता पटापट ह्यांनी जेवण वगैरे करून घेतील आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे बाहेर.
कसं झालं स्वयंपाक? छान झाला. पराठा कसा झालाय? मस्त.
तर आता ह्यांनी जेवण वगैरे करत आहेत आणि तोपर्यंत मी देवपूजा पण करून घेणार आहे. तर आता किचनमधलं माझं वग सगळं आवरून झालं आणि त्यानंतर आता देवपूजा वगैरे करायला घेतली. तर चला आता पटापट देवपूजा वगैरे करते आणि देवपूजा वगैरे केली ना तर घरात खूप छान असं वातावरण तयार होतं, एकदम प्रसन्न वाटतं. तर चला आता पटापट देवपूजा वगैरे करते आणि पिल्लू ना परत एकदा झोपी गेलेला आहे, म्हणजे थोडा वेळ खेळला शिव आणि नंतर झोपला. आणि तुम्ही आता इथे बघू शकता मस्त अशी पूजा झालेली आहे आणि फुलं वगैरे असेल ना तर पूजा करायला पण खूप छान वाटतं. तर घरातली सगळी पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मी आलेले आहे ते वरती. तर आता वरती तुळस वगैरे आहे ना, तर तुळशीला पाणी वगैरे घालेल, पाया वगैरे पडेल आणि त्यानंतर आता घरातलं बाकीचं जे काम आहे ते करून घेणार आहे. आणि आज ना आम्हाला मार्केटमध्ये तर आता घरातलं माझं सगळं आवरून वगैरे झालं आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला, तर आता वाजलेले आहेत चार. तर त्यानंतर मी काही शूट केलं नाही कारण मला बाहेर पण जायचं होतं, म्हणून मग घरातली कामं पटापट आवरायची होती. आणि बघा असं जर आपण काम वगैरे केलं ना तर लवकर होतं, पण जेव्हा आपण शूट करत सगळं काम करतो ना तर त्यावेळेस थोडासा टाईम जास्त लागत असतो. तर त्यामुळे मग मी पटापट सगळं वगैरे काम आधी करून घेतलं आणि ह्यांनी पण कामाला गेले होते, तर ते पण आज थोडं लवकर आले, चार वाजता आलेत. तर चला आता पटापट बाहेर वगैरे जायचं आहे. तर आता आम्ही निघालोत आणि मार्केटमध्ये आम्ही गेलो बघा आणि तिथं ना पिलूनं मला काहीच घेऊ दिलं नाही, म्हणजे एकसारखं रडत होता तो. तर त्यामुळे मग काहीच जास्त मी घेतलं नाही कारण मला जायचं आहे गावी आणि त्यासाठी थोडीशी शॉपिंग पण करायची होती. पण असो पिल्लू रडत होता, तर लहान मुलं असल्यास असे करतातच, काही हरकत नाही. आता परत एका दिवशी जाऊन वगैरे घ्यायला लागेल. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते आणि कुणी नवीन ताई हा व्हिडिओ बघत असतील तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर नुसतं सबस्क्राईब करून काही फायदा होत नाही, तर जे बेल आयकॉन आहे ना ते प्रेस करा, बेल आयकॉनमधलं ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल. तर आता आम्ही जात आहोत घरी आणि आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.